आज दिनांक 23 जून 2025 रोजी महाकाली कॉलरी प्राथमिक शाळेत नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी बँडच्या तालावर मान्यवरांचे पंचारतीने स्वागत करून झाली. या सोहळ्याला मनपाचे शहर अभियंता माननीय चेतन चोरे सर, फायर विभाग, लायन्स फोर्स बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक माननीय रमेश दुर्गा दुर्योधन RD बाबा, सामाजिक कार्यकर्ता आकाश मस्के, तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ. शारदा मुडेवार, उपाध्यक्ष सोनू सूर्यवंशी, पदाधिकारी, शाळेतील शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. मुख्याध्यापक माननीय उमेश्वर आत्राम सर यांनी मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक सादर केले. यानंतर RD बाबा व आकाश मस्के यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. माननीय चेतन चोरे सर यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात नवागत विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प, वृक्ष, गणवेश, पाठ्यपुस्तके, स्कूल बॅग व बूट, सॉक्स देऊन सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले, तसेच शालेय पोषण आहारात विशेष गोड पदार्थ जिलेबी देण्यात आली. पालकांसाठीही समोसे व जिलेबीचा अल्पोपहार ठेवण्यात आला होता. शाळा आकर्षक बॅनर, पताका, बलून्स व झालरांनी सजवली गेली होती. संपूर्ण वातावरण आनंदमय व उत्साही होते. या दिवशी शाळेतील आणि नवागत विद्यार्थ्यांचे पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूषण बुरटे सर यांनी केले, तर शारदा पासवान यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.